मुर्टा गावचे उपसरपंच तथा राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त श्री गोपाळ सत्यवान सुरवसे यांचा वाढदिवस मित्रपरिवाराच्या वतीने विविध कार्यक्रम घेऊन उत्साहात साजरा करण्यात आला. मुर्टा ग्रामपंचायतीचे उपसरपंच तथा तालु तुळजापूर तालुक्यातील अतितयश शेतकरी श्री गोपाळ भाऊ सत्यवान सुरवसे यांचा वाढदिवस गोपाळ सुरवसे मित्रपरिवाराच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. श्री गोपाळभाऊ सुरवसे यांनी वाढदिवसाचे औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुर्टा येथील विद्यार्थ्यांना बसण्यासाठी जवळपास तीस उत्तम दर्जाचे बाकडे, शालेय साहित्य ठेवण्यासाठी सहा मोठे रॅक आणि कार्यालयीन कामकाजासाठी चांगल्या पद्धतीचे पाच टेबल, ज्याची अंदाजे किंमत लाखापेक्षा जास्त होईल इतके साहित्य भेट म्हणून दिले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वर्ग व वयोगटानुसार वेगवेगळ्या पद्धतीचे शैक्षणिक साहित्य व पुस्तके याचे वाटप गोपाळभाऊ सुरवसे व उपस्थित पाहुणे यांच्या हस्ते त्यांच्या मित्रपरिवारातर्फे करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना खाऊ म्हणून केळी, बिस्किटे व गोड पदार्थ देण्यात आले. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा श्रीमती सुंदरताई चव्हाण, सरपंच श्री लोहार, गावातील सेवानिवृत्त शिक्षक श्री ज्ञानोबा लोंढे गुरुजी, गावातील प्रतिष्ठित नागरिक संतोष चव्हाण, श्री विशाल जाधव सर, श्री सचिन सुरवसे, श्री राहुल चव्हाण, सौ प्रतीक्षा गोपाळ सुरवसे, शाळेचे मुख्याध्यापक श्री श्रद्धानंद स्वामी व त्यांचा सर्व स्टाफ या प्रसंगी उपस्थित होता. माननीय श्री गोपाळभाऊ सुरवसे यांना वाढदिवसाचे औचित्य साधून व आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याचे निमित्त साधून शाळेच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला व शाळेसाठी दिलेले साहित्य स्वीकारून शाळेच्या वतीने त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.